मी शेंगा खाल्ल्या नाही, मी टरफले उचलणार नाही असा बाणेदारपणा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दाखवून अखेरपर्यंत Chhatrapati shivaji maharaj यांच्यासमोर मान झुकवली नाही. त्यांनी असे न केल्यामुळे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule यांनीही आपला कणा ताठच ठेवला. महाराष्ट्र भावनिक आहे, विषय श्रद्धेचा आहे, तरीही Fadnavis झुकले नाही. हाच त्यांचा बाणेदारपणा भाजपाला नडला आणि लोकसभा निवडणुकीत पक्ष सडकून पडला. नेमकं काय आहे हे सर्व प्रकरण, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. malvan येथील Chhatrapati shivaji maharaj यांचा पुतळा कोसळला, त्याचे व्रण इतक्यात बरे होणारे नाहीत. महाराष्ट्र हळवा आहे, भावनिक आहे. Chhatrapati shivaji maharaj, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारख्या युगपुरुषांच्या बाबतीत तर महाराष्ट्र कधीच कुठली बाब खपवून घेत नाही आणि घेणार सुद्धा नाही. त्यामुळे Chhatrapati shivaji maharaj यांच्या पुतळ्याच्या बाबतीत जी घडली ती चूक नव्हती, तो गुन्हा आहे. हा गुन्हा केवळ पुतळा उभारणाऱ्या आपटेचा आणि चबुतराचे स्ट्रक्चरल ऑडिट करणाऱ्या पाटील या दोघांनीच केलेला नाही. या गुन्ह्यात संपूर्ण सरकार आणि संपूर्ण प्रशासन दोषी आहे. कारण एक विषय एका भिंतीचा किंवा इमारतीचा नाही, विषय Chhatrapati shivaji maharaj यांचा पुतळ्याचा आहे. त्याचे गांभीर्य देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ओळखले आणि ते महाराजांसमोर नतमस्तक झाले. पण या घटनेचे गांभीर्य अजूनही महाराष्ट्र भाजपाने ओळखले नाही. अजूनही भाजपच्या महाराष्ट्रातील नेतृत्वाला हा विषय महत्त्वाचा वाटत नाही, असे चित्र सध्या पाहायला मिळतंय. या प्रकरणात पहिल्यांदा मुंबई भाजपाचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी महाराष्ट्राची माफी मागितली. मग उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माफी मागितली, तर eknath shinde म्हणाले, मी शंभर वेळा माफी मागायला तयार आहे. त्यानंतर स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी Chhatrapati shivaji maharaj यांची माफी मागितली. माफी मागण्याने कोणी छोटा होत नाही, उलट Chhatrapati shivaji maharaj यांच्यासमोर झुकणे हे सगळ्यांचे आद्य कर्तव्यच आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे ओळखले आणि ते स्वतः नतमस्तक झाले. महाराष्ट्र भाजपाचा हा सगळ्यात मोठा पराभव आहे, जिथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना झुकावे लागले आणि पक्षाला सावरावे लागले. महाराष्ट्र भाजपाचे नेतृत्व या प्रकरणात पूर्ण अपयशी ठरले. एकतर भाजपाचे नेते रवींद्र चव्हाण आणि devendra fadnavis हे आज अखेर आता सांगत आहेत की पुतळ्याची सर्वस्व जबाबदारी नेव्हीची आहे, यामध्ये नेव्हीचाच दोष आहे, त्यामुळेच सरकार म्हणून आणि पक्ष म्हणून आम्ही कुठेही चुकलो नाही, असेच आजपर्यंत भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना वाटते. त्यामुळे जर ते चुकले नसतील तर मग माफी तरी कशाला मागतील. नरेंद्र मोदी यांना मात्र वाटले की जे घडले ते चूक आहे, त्यामुळे त्यांनी महाराजांसमोर मान झुकवली. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी असाच बाणेदारपणा वारंवार दाखवलाय. बदलापूरच्या घटनेत सुद्धा गृहमंत्री म्हणून हाच बाणेदारपणा त्यांनी दाखवला होता. आणि अशा अनेक घटना सांगता येतील की कोल्हापुरात जसे ज्येष्ठ विचारवंत गोविंद पानसरे यांच्यावर गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती आणि एक लाख बहिणी Maharashtra तून गायब झाल्या. त्यानंतर जरांगे यांच्या आंदोलनावर तीव्र लाठीचार्ज झाला होता आणि भर दिवसा रस्त्यावर महिला भगिनींची लुटमार, विनयभंग आणि सामूहिक बलात्कार सुद्धा झाले. अशा अनेक घटना दहा वर्षात Maharashtra चे गृहमंत्री devendra fadnavis असताना घडल्या, पण कधीच त्यामध्ये devendra fadnavis यांची चूक नव्हती. ते अथवा त्यांचे पोलीस कधीच चुकलेले नाहीत, त्यामुळे त्यांनी कधीच कुणाची माफी मागायची गरज नाही. ते विरोधी पक्षात होते तेव्हा मात्र विधानसभेत पदोपदी तत्कालीन सरकारला माफी मागायला सांगत होते. Maharashtra चे तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर म्हणाले होते की तुम्ही कितीही दबाव आणा पण दिल्ली माझ्यासोबत आहे, तोपर्यंत माझे काही कोणी बिघडवू शकत नाही. पण त्यावेळी जो संताप लोकांनी रस्त्यावर उतरून व्यक्त केला तेव्हा विलासराव देशमुख यांना राजीनामा द्यावा लागला. त्यांच्या दिल्लीला Maharashtra च्या रस्त्यावर उतरलेल्या जनतेसमोर झुकावे लागले होते. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आशिष शेलार यांची भाजपा महाराजांसमोर झुकली. मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सरकार चुकले सुद्धा आणि झुकले सुद्धा. पण Fadnavis आणि Bawankule यांच्या भाजपाने ठरवलंय की आम्ही झुकणार नाही, आम्ही शेंगा खाल्ल्या नाही, आम्ही टरफले उचलणार नाही, असे चित्र सध्या त्यांच्याकडून पाहायला मिळतंय. Chhatrapati shivaji maharaj यांचा एक पुतळा कोसळणे ही खरं तर खूप दुःखाची बाब आहे आणि त्यावर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माफी मागितली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच मुख्यमंत्री eknath shinde यांनी सुद्धा माफी मागितली आहे, पण अजूनही devendra fadnavis यांनी त्याबद्दल वक्तव्य केलेलं नाहीये. या सर्व गोष्टींबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.